ठाणे पालिकेच्या रुग्णालयात जून महिन्यात एकवीस नवजात बालकांचा मृत्यू, सहा महिन्यात एकोणनव्वद बालकं दगावली. ठाणे महानगरपालिकेचे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय या रुग्णालयात अनेक रुग्ण उपचाराकरता येत असतात. जून महिन्यात तब्बल एकवीस नवजात बालकांनी त्यांचा जीव गमावल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये एकाच दिवशी अठरा रुग्ण दगावल्याच्या घटनेला एक वर्ष पूर्ण होत नाही तोच पुन्हा एकदा ठाणे महापालिकेचे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाचा भोंगळ कारभार समोर आलेला आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी महिन्यात सतरा फेब्रुवारीमध्ये मा दहा मार्चमध्ये बावीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये तर मे महिन्यात सोळा आणि मागील जून महिन्यात एकवीस अशा नवजात बालकांनी आपला त्यांचा जीव गमावलेला आहे. एकूण एकोणनव्वद नवजात बालकांचा मृत्यू झाल्याची आकडेवारी समोर येत आहे. मागील महिन्यात पहिले तर रुग्णालयाने दिलेल्या माहितीनुसार जून महिन्यात पाचशे बारा महिलांची प्रसूती करण्यात आलेली आहे. आलेले नव्वद नवजात बालके हे गंभीररित्या आले होते आणि त्यातील एकवीस जणांचा मृत्यू, तर मध्ये ही बाहेरून आलेली होती, तर काही गंभीर एकोणीस नवजात बालकांचे वजन हव्या त्या वजनापेक्षा कमी होते. पंधरा बालक नऊ महिन्याच्या आधी जन्मास आलेले होते, तर सहा नवजात बालके हे रुग्णालयाच्या बाहेर जन्मलेले होते. तर यातील तीन नवजात बालक रुग्णालयात भरती होण्याआधी मृत्यू झालेला होता. तेरा नवजात बालकांचं वजन दीड किलोपेक्षा कमी होतं आणि यातील तीन नवजात बालकांचं वजन एक किलोपेक्षा कमी होतं. काहींनी त्यांचा जीव अठ्ठेचाळीस तासाच्या आतच गमावल्याचं प्रशासनाने म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.